श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण बघूया स्वामी समर्थांचे 11 गुरुवारचे व्रत कसे करायचे ते. चला तर पहिला मी इथं महाराजांची मूर्ती घेतलेली आहे. महाराजांच्या मूर्तीला मी अभिषेक घालून घेतलेला आहे. जसा जसा जमेल तसा अभिषेक घालून घ्यायचा आहे. पाण्याने घालून घ्यायचा आहे आधी, नंतर पंचामृताने घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून त्या ठिकाणी ठेवायची आहे. तर आधी आपण काय करायचं आहे, ज्या ठिकाणी आपण व्रत करणार आहे त्या ठिकाणाची पहिला ती जागा असेल ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण तिथे पाट किंवा चौरंग मांडू शकतो, पण मी इथं पाटच मांडलेला आहे. तर पाटावरती पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र घालून घ्यायचे आहे. त्यानंतर महाराजांची फोटो असेल तर फोटो, मूर्ती असेल तर मूर्ती दोन्ही ठेवायची आहे. नसेल तर एखादा फोटोसुद्धा चालेल आणि मूर्तीसुद्धा चालेल. ठेवून घ्यायची आपल्याला मूर्ती. त्यानंतर आपण महाराजांच्या उजव्या बाजूला म्हणजे महाराजांचा उजव्या साईडला आपल्याला गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची आहे. असेल तर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे, नसेल तर आपण एका वाटीमध्ये तांदूळ भरून त्यावर एक सुपारी ठेवून आपण त्यालाच गणपती समजून त्याची गणपतीची पण पूजा करू शकतो. तर गणपती बाप्पाला असेल तर लाल फूल आणि असतील तर दुर्वा आणि गेजवस्त्र घालून घ्यायचे आणि गणपती बाप्पाला प्रसादासाठी गुळ खोबरं ठेवायचं आहे. पहिला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यानंतर एक दीप प्रज्वलित करायचा आहे. तर दिव्याची पण आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्याला पण हळदी कुंकू लावून एक फूल घालून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा झाल्यावर इकडच्या साईडला आपल्याला स्वामीच्या डाव्या साईडला आपल्याला एक घंटी ठेवायची आहे. तर घंटीला पण फूल घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर महाराजांसमोर एखादं फळ ठेवायचं आहे. फळाला सुद्धा बाजूला एक फूल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर महाराजांना नैवेद्यासाठी जे असेल ते पेढे पण दाखवू शकता की मी इथं दूध, साखर आणि एक पाण्याने भरलेला वाटगा इथं ठेवलेला आहे. तर अशी आपल्याला महाराजांची पूजा करून घ्यायची आहे. छान महाराजांच्या फोटोला हार, फुले सगळं वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत आणि 11 माळी स्वामी समर्थांचा जप करून घ्यायचा आहे. त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. असा हा दिवस पूर्ण करून घ्यायचा आहे. चुकलं. त्यानंतर आता आपण इथं महाराजांची आरती करून घ्यायची आहे. पहिला गणपती बाप्पाची आरती करायची आहे, मग स्वामी समर्थांची आरती करायची आहे, मग दत्तात्रेयांची आरती करायची आहे. मी इथं तुम्हाला महाराजांची आरती एकच म्हणून दाखवते.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनी माथा. अघटित लीला करुनी जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. कीर्ती ऐकुनी कानी, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, मज हे अनुभवले. तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनी माथा. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनी माथा. त्यानंतर घालीन लोटांगण म्हणायचं आहे आणि आपली आरती पूर्ण करून घ्यायची आहे. आणि त्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी प्रदोष समयी महाराजांना नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपण 11 गुरुवारचे व्रत मनोभावे करू शकतो आणि आपली जी मनोकामना आहे ती महाराज नक्कीच पूर्ण करतात. हा असा महाराजांच्यावर विश्वास ठेवावा आणि आपली 11 गुरुवार आपण पूर्ण करून घ्यावे.